संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि.
नाम शेवटी फक्त एवढं बोलतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष.
सर्वांना माझा नमस्कार.
आहे की तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आजची जयंती आहे. असे त्यांचे नाव होते आम्हा सर्वांचे असे भीमराव. कुत्र्या पोटी
पुत्र जिजाऊचा
पूज्य गुरुजन वर्ग आणि जमलेले माझ्या मित्र आणि मैत्रिणी.
माझा दरारा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, उपस्थित माझ्या मित्र मैत्रिणांना, त्याचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता. आजच्या कार्याची शब्दात सांगावे केवळ शक्य आहे. 14 एप्रिल 1891 या दिवशी मध्य प्रदेशात
थांबा, येतोय खाल्ले सर.
लहानग्यांनी अतिशय उत्तमरित्या भाषण केलेलं आहे. मलाही माझ्या शालेय जीवनाच्या आठवण. तो डबा खात असताना पूर्ण डबा संपवला, इतकी भूक लागली होती. वडील सोबत होते. वडिलांना विचारलं, "बाबा, तुम्ही जेवले का?" त्यावेळेस रामजी सपकाळ म्हणाले, भीमराव
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भाषणाचा कार्यक्रम आहे. मी आता मुलांचं नाव घेऊन मी त्यांना इथे भाषण बघा, आपल्या महापुरुषांनी जे बहुजन हिताचं, बहुजन हिताचं, सुखाचं कार्य केलं ना.
आम्ही जर मला.